अहो, कुठे घेऊन चाललायत मला?
अगं, तू चल तरी, एक सरप्राईज आहे तुझ्यासाठी. चल लवकर.
अहो, आता तरी सांगाल का?
अगं थांब, किती प्रश्न विचारशील?
हे आहे सरप्राईज.
वाव, सरप्राईज तर खूपच मस्त आहे. मॉड्युलर किचन, मास्टर बेडरूम पण स्पेशियस आहे. वाव, बाल्कनीचा व्ह्यू पण मस्त आहे.
कसा वाटला तुला फ्लॅट?
फ्लॅट तर मला आवडलाच, पण अमेनिटीज?
हो, अम्युनिटीज पण आहेत. एक नाही, दोन नाही, 25+ अम्युनिटीज आहेत.
Swimming pool, jogging track, football court व लहान मुलांसाठी किड झोन एरिया अशा खूप साऱ्या अम्युनिटीज आहेत. तसेच इथे पार्किंग एरिया पण खूप मोठा आहे आणि हा प्रोजेक्ट 50 एकरमध्ये डेव्हलप होत आहे व इथून पनवेल स्टेशन फक्त 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे व बाजूला डीमार्ट, रिलायन्स स्मार्ट पण आहे आणि मुलांसाठी MNR international school, Delhi public school ह्या जवळच 5 मिनिटाच्या अंतरावरती शाळा आहे आणि भारतातील सर्वात मोठं नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट हे फक्त 15 मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि अटल सेतूमुळे मुंबई फक्त 30 मिनिटाच्या अंतरावरती आहे.
सर, बायकोला तर फ्लॅट खूप आवडलेला आहे, तर त्या फ्लॅटची फायनल प्राइस काय असेल?
सर, सर्वसामान्यांना परवडणाऱ्या याच दरामध्ये आपण घर देतोय. आपले जे फ्लॅट्स आहेत हे सर्व मास्टर 1 BHK आहेत, बाल्कनी होम्स आहेत आपले. तुम्हाला 39 लाखापासून देतोय. तुम्हाला सर्व अम्युनिटीज त्याच्यामध्ये दिलेले, स्विमिंग पूल आहे, जिम आहे, रूफटॉपला अम्युनिटीज दिलेले आहेत. सर्व किमतीसहित तुम्हाला 39 लाखामध्ये आपण घर देऊयात 1 BHK.
ठीक आहे सर, आम्ही 1 BHK final करतो.
ओके सर, डन करून घेऊयात. बुकिंग फॉर्म भरून घेऊयात.
आम्ही तर आमच्या स्वप्नातलं घर बुक केलेलं आहे.
तर तुम्ही पण दिलेल्या नंबरवर कॉल करून साईट व्हिजिट करा आणि येत्या अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावरती तुमचं स्वप्नातलं घर बुक करा.